आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये माण तालुक्यातील ओंकार काटकर यांना रौप्य पदक. माण तालुका कुस्तीगीर तालुका म्हणून ओळखला जातो. उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत, महाराष्ट्र केसरी पैलवान माण तालुक्यातील आहेत. कैलासवासी बाळासाहेब कृष्णा काटकर व विठ्ठल कृष्णा काटकर, रामचंद्र कृष्णा काटकर यांचा नातू, बाबासाहेब विठ्ठल काटकर यांचा मुलगा, दिवड तालुका माण येथील पैलवान ओंकार बाबासाहेब काटकर यांनी आशियाई क्रीडा स्पर्धामध्ये 65 किलो गटात रौप्य पदक मिळवून माण तालुक्याचे नाव उज्ज्वल केलेले असून भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये कुस्ती क्षेत्रातील ओंकार काटकर यांना पहिल्या प्रयत्नात मिळवलेले यश कौतुकास्पद आहे. या यशाबद्दल माण तालुक्यातील मान्यवर नेत्यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, हनुमंत काटकर यांनी अभिनंदन केले आहे. म्हसवडपासून जवळ असणाऱ्या दिवड गावातील विजय ढाब्याचे मालक अण्णा काटकर यांचे पुतणे असून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचे वडिलांचा सहभाग असतो. त्यांच्या या मुलाच्या यशाबद्दल त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. त्यांनी कुस्तीची परंपरा जपली असून त्यांच्या आजोबांपासून कुस्तीची परंपरा त्यांच्या घरात कायम आहे. विविध सामाजिक गोष्टींमध्ये त्यांचा सहभाग असतो. दिवड येथे होणाऱ्या कुस्तीमध्ये त्यांनी विशेष कामगिरी केलेली आहे. ओंकारचे वडील वायरमन असून त्यांनी आपल्या मुलांना महाराष्ट्र केसरी बनवण्याचा मनोदय केला असून यासाठी ते प्रयत्नशील आहेत. ओंकारच्या या यशाबद्दल विविध संस्थांनी त्यांचे अभिनंदन केले. पैलवान बापू काटकर, पैलवान सुरेश सावंत, पैलवान हनुमंत पाटील, पैलवान संजय खोत, दादासाहेब सावंत विशेष मार्गदर्शन, प्रशिक्षक संदीप भोंडवे यांचे मार्गदर्शन लाभले. पुणे येथे सध्या ओंकार प्रशिक्षण घेत असून भारताचे नाव आशिया क्रीडा स्पर्धांमध्ये ओंकार याने उज्ज्वल केलेले आहे, अशी प्रतिक्रिया माण तालुक्याचे नेते, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांनी व्यक्त केलेली आहे.